विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, विठ्ठल विठ्ठल म्हणा, विठ्ठल विठ्ठल म्हणा. धन्य ते हरण रत्नाचे ते खाना, धन्य ते हरण रत्नाचे ते खाना.
जन्मला निधान भवता मारी, जन्मला निधान भवता मारी,
जन्मला निधान भवता मारी. सावता सागर प्रेमाचा आगर.
घेतला अवतार मारिया घरी, घेतला अवतार मारिया घरी,
घेतला अवतार मारिया घरी, घेतला अवतार मारिया घरी.
धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता.
धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता.
चोपडा तर श्री क्षेत्र पंढरपूर संत शिरोमणी नामदेव महाराज तसेच गोविंद महाराज यांच्या पदस्पर्शाने निघालेला हा पायी दिंडी सोहळा अत्यंत सुंदर असा सोहळा की स्वर्गात सुद्धा मिळणार नाही आपल्या या वारकऱ्यांना. या दिंडी सोहळ्यापासून अतिशय वारकरी खूप प्रेमाने जुडले जातात आणि वारकरी जेव्हा या दिंडीला जेव्हा जुडतात तेव्हा या दिंडीचं महत्त्व अत्यंत सुंदर आणि अतिशय मनप्रसन्न असा या प्रकारे होत असतं. आणि हा दिंडी सोहळा खूप आनंदित आणि वारकऱ्यांची खूप प्रेमळ असा प्रेम आमच्या हरिभक्तपरायण विजय मोहन देवरे महाराज या सर्व वारकऱ्यांचे अतिशय सुंदर असं प्रेम देतात. आणि या दिंडीचे व्यवस्थापक श्याम नाना चोपडा, तसेच आपले सुरेश नाना या ठिकाणी आलेले आहे दुप्याहून, तसेच पोलीस पाटील आलेले आहे दुप्याहून. अत्यंत सुंदर ही मंडळी आणि आमचे संजू दादा अत्यंत नाचत गाणं म्हणत भजन म्हणत अगदी सुंदर असा परिसर तयार करतात. तर जय हरी जय हरी.
धन्यवाद.
रामकृष्ण. गेल्या 16 वर्षापासून क्षेत्र चोपडा ते क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी जाणारा सोहळा संत नामदेव महाराज यांच्या कृपेने आणि त्यांची पताका खांद्यावर घेऊन सतत चालत आलेला हा सोहळा आहे. तर या सोहळ्याची जी संकल्पना ही पंढरपुरामध्ये संत शिरोमणी नामदेव महाराज यांचे 16वे वंशज केशव महाराज यांच्या पायी घेतली गेली आणि तिथूनच या आपल्याला सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत वाटचाल करत असताना बरेचसे प्रसंग आले, पण त्या सगळ्या प्रसंगाला तोंड देऊन हा आतापर्यंत मार्ग सोहळा सुखरूपपणे चालू पार पडतो. तसेच या पालखी सोहळ्याला बरेचशा मंडळींचं सहकार्य लाभत असतं आणि सत्य संकल्पाचा दाता नारायण या उक्तीप्रमाणे अनेक जण या आमच्या दिंडी सोहळ्याला मिळून त्या विस्तृत स्वरूप प्राप्त झालेलं आहे.
महाराज, पूर्ण पंढरपूर यात्रेमध्ये वारीमध्ये किती लोक सहभागी असतात?
आपल्या चोपड्या इथून साधारणतः 50 ते 60 लोक आणि रस्त्याने असे सरासरी 120 लोकांची शेवटपर्यंत दिंडी होते, संख्या पूर्ण होते वारकऱ्यांची. आणि आमच्या श्यामनाना व्यवस्थापक दोन शब्द.